आणि माझ्या आईसोबत घडलेली सत्य घटना आहे. मी आठवीत असताना आम्ही ठाणे जिल्ह्यामधील कसारा या शहरात राहण्यास होतो. तिथे नेहमीच पाण्याची कमतरता असते आणि लाईटचा पण भरवसा नसतो. त्या काळात सुद्धा पाण्याची खूपच कमतरता होती. दर पंधरा दिवसांनी नळाला पाणी यायचे, त्यामुळे सर्व लोकांचे हाल व्हायचे. लोक पंधरा दिवसाचे पिण्याचे पाणी एकदाच भरत असत. माझी आई सुद्धा एकदाच पाणी भरत असे. पण रोज वापरायचे कपडे किती दिवस साचवून ठेवणार? त्यासाठी आईने एक युक्ती केली. आमच्या इथून दीड किलोमीटर अंतरावर स्मशानभूमी आहे आणि पुढे मरे आईचं देऊळ आहे आणि देवळापासून थोडे रस्त्याच्या खाली उतरून आल्यावर प्रख्यात धावडोबाचे मंदिर आहे आणि अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर एक छोटा ओढा आहे आणि त्या ओढ्यावरून रेल्वेचा रूळ आहे. त्या रुळावरून नेहमी लोकल ट्रेन ये जा करत असते. हा सर्व भाग जंगलाने व्यापलेला आहे, त्यामुळे तिथे सहसा लोक तिकडे जात नाहीत. आईने कपडे धुण्यासाठी तिथे जायचे ठरवले. त्यानुसार आईला थोडीफार मदत आणि सोबत म्हणून मी आणि माझी बहीण भाऊ जात असत. असेच काही दिवस आम्ही गेलो. तेव्हा आम्हाला काही एवढे जाणवले नाही. पण अचानक आई घरात विनाकारण चिडचिडपणा करू लागली. क्षुल्लक कारणांवरून आमच्या सर्वांच्या म्हणजे मी, बहीण आणि भावाच्या अंगावर धावून यायची. सुरुवातीला आम्ही दुर्लक्ष केले, पण हल्ली आई एकटी किचनमध्ये असताना बडबड करत असे. असे वाटे कोणाशी तरी धुसफूस करत बोलत आहे. आम्हाला सर्व बाहेर हॉलमध्ये असताना थोडं थोडं ऐकायला येत असे, पण स्पष्ट असे काही नव्हते समजत. आम्ही विचारायला गेलो असता शांत बसायची आणि बोलायची, कुठं मी कोणाशी बोलतोय, मी तर काम करत आहे. आम्ही तिघे लहान असल्याने आणि समज नसल्यामुळे वडिलांना यातलं काही सांगितले नाही. काही दिवसांनी माझ्या परीक्षा असल्यामुळे आईसोबत जाऊ शकले नाही. आई आणि बहीणच जात होती. लहान भाऊ खेळायचा आहे म्हणून घरी राहू लागला. दिवसेंदिवस आईचे एकटे बडबड करणे वाढू लागले. आता मात्र आम्हा भावंडांना आईची भीती वाटू लागली. कधी काळी नेहमी आम्हाला माया लावणारी आणि भरभरून प्रेम करणारी आई आमचा तिरस्कार करू लागली. एकटीच शांत बसू लागली. वडील सुद्धा दिवसभर काम करून दमून घरी येऊन झोपत.
माझी शाळा सकाळची असल्याने साडेपाचला उठावे लागायचे. मी लवकर उठून आईला थोडी कामात मदत करत असे व माझे आवरून शाळेत जात असे. असेच एकदा मी शाळेत जाण्यासाठी उठले असताना लाईट गेली. तर तसेच मी मेणबत्तीच्या उजेडात आंघोळ केली. आमचे बाथरूम अगदी शेवटच्या रूममध्ये आहे. तिथे नेहमीच अंधार असतो. फक्त लाईटचाच काय तो उजेड असायचा. आणि अशातच लाईट गेल्यामुळे मी लवकरात लवकर त्या रूममधून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात होते. मी दरवाजा खुला ठेवून आणि दाराकडे पाठ करून कपडे घातले आणि मागे वळली आणि मी जे पाहिलं त्यामुळे माझा फक्त जीवच जायचा बाकी होता. माझी आई एकदम माझ्या समोर उभी होती. आमच्या दोघींमध्ये वीतभर सुद्धा अंतर नव्हते. ती मोठे मोठे डोळे करून एकदम डोळ्यात डोळे घालून माझ्याकडे एकटक पाहत होती आणि विकृत हास्य करत होती. मान डावीकडे उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे वळवत होती. हे पाहून मी खूप घाबरले. त्यातच रूममध्ये खूप अंधार होता. फक्त मेणबत्तीचाच काय तो थोडाफार उजेड होता. भीतीने माझी गाळण उडाली. तेवढ्यात मला काय सुचले देव जाणे. मी आईला एकदम जोरदार आई अशी हाक मारली. तिला तिच्या दोन्ही खांद्यांना धरून गदागदा हलवले. तेव्हा कुठे ती भानावर आली आणि मला बोलली, काय झाले? यावर मी तिला विचारले, तुला काय झाले? तिने काहीच उत्तर दिले नाही. असेच काही दिवस गेले. माझ्या वडिलांनी ऑफिसमधील सहकाऱ्यांसोबत गोवा सहलीचा बेत केला. त्यानुसार सर्व सहकारी आपापल्या कुटुंबासोबत सहलीला येणार होते. फिरायला जायचे म्हणून वडिलांनी सर्वांसाठी खरेदी केली. सर्व काही तयारी झाली असताना दुसऱ्या दिवशी निघायचे असताना मध्यरात्रीच्या सुमारास आई मोठ्या मोठ्याने ओरडायला लागली, रडायला लागली, किंचाळायला लागली. माझे वडील चिंताग्रस्त होऊन आईजवळ गेले. तसे आईने त्यांना धक्का दिला तसे ते पाच फूट मागे ढकलले गेले. वडिलांना कळून चुकले की हे प्रकरण काहीतरी वेगळेच आहे. ते तसेच कितीतरी वेळ आईच्या हाताला धरून बसले होते. मध्येच आई बोलायची की मला खिडकीतून कोणीतरी बोलावतंय, मला टेपमध्ये जळालेले डोळे दिसत आहे.
आम्हाला कुणालाच ओळखत नव्हती ती. आम्ही कुणी तिच्याजवळ गेलो असता आम्हाला लांब ढकलायची. त्या रात्री आमच्या तिन्ही भावंडाचे रडून बेहाल झाले होते. नंतर माझ्या बहिणीला झोप लागली तेव्हा तिला खूप भयानक स्वप्न पडले. त्यात ती ओढ्याजवळ होती आणि तिथे एक माणूस प्रेतांजवळ बसून मिश्किलपणे हसत होता. ती हे सर्व लपून पाहत होती. तेवढ्यात त्याची नजर बहिणीवर पडली. तसा तो तिच्या मागे धावत सुटला. ती घाबरून बचावासाठी पळत होती. तसेच ती ओरडून झोपेतून जागी झाली आणि रडू लागली. वडिलांचा तर धीरच सुटत चालला होता. एकीकडे आई आणि एकीकडे मुलीला असं रडताना पाहून त्यांचे हृदय तीळ तीळ तुटत होते. माझ्या वडिलांना, आईला व बहिणीला असे पाहून माझी अवस्था पण काही वेगळी नव्हती. मी माझ्या वडिलांना पहिल्यांदाच एवढे असहाय्य पाहत होते. लहान भाऊ तर घाबरून अंगावर चादर घेऊन मुसमुसत होता. कशीबशी ती भयान रात्र आम्ही जागून काढली. एवढे होऊन पण सकाळी आई काही घडलेच नाही अशी वागत होती. घरात गॅस सिलेंडर फुल भरलेला असताना वडिलांना एकसारखे रॉकेल आणायला सांगत होती. तेव्हा वडिलांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यांनी मला साईडला बोलवून आईवर बारीक लक्ष ठेवण्यास सांगून वाण्याच्या दुकानात काकाला फोनवर घडलेला सर्व प्रकार सांगण्यासाठी निघून गेले. त्या काळी आजच्यासारखे फोन किंवा स्मार्टफोन वापरले जात नसत. कुणाला फोन करायचा असल्यास एखाद दोघाकडे लँडलाईन फोन असे. लोक तेच फोन गरजेच्या वेळी वापरत असत. वडिलांनी काका, आजी म्हणजे त्यांची आई, दुसरी आजी म्हणजे आईची आई असे सर्वांना सांगितले व तात्काळ बोलावून घेतले. तोपर्यंत आई काहीच झाले नाही असे वागत होती. आईची आई नाशिकलाच राहत असल्याने दोन तासातच पोहोचली. आईला पाहून तिला खूप रडायला आलं व तिला ती बिलगून रडू लागली. आईला काहीच समजत नव्हते की आजी अशी अचानक आज कशी काय आली आणि तिला जवळ घेऊन रडत का आहे. काका पुण्याला राहत असल्याने त्यांना पोहोचायला जरा उशीरच झाला. सर्वजण घरी आल्यावर आईला पाहिले व आजीने आईला माहेरी नाशिकला घेऊन जाण्याचा निर्णय घेतला.
जसे आईला हे समजले तसे आईच्या वागण्यात अचानक बदल झाला. पुन्हा चिडचिड करू लागली. माझी काकी भाजी चिरत होती तर तिला हे रागाने बघत होती आणि बोलत होती, रडत होती, मोठ्याने किंचाळत होती. माझ्या वडिलांना जाऊन बिलगली आणि रडून बोलत होती, मला नाही जायचे आहे कुठेच. शेवटी आजीने आईला जवळ घेऊन शांत केले. त्यांनी दुसऱ्या दिवशी आईला नाशिकला घेऊन जायचा निर्णय घेतला. त्या रात्री आई एकदम शांत झोपली, कारण माझी आजी सप्तशृंगी देवीची भक्त आहे. त्यामुळे आई शेजारीच आई झोपली. त्या रात्री आईला काहीच त्रास झाला नाही. पण माझी बहीण सोफ्यावर झोपली असताना तिला परत लागोपाठ दोन स्वप्न पडले. एक स्वप्न असे की ती झोपली आहे आणि अचानक तिला जाग आली. तिची फॅनवर नजर गेली असता तिला फॅनवर दोन लटकलेले पाय दिसले. आणि दुसरे स्वप्न असे, ती सोफ्यावर झोपली असताना सोफ्या शेजारी एक पांढरी साडी घातलेली आणि केस मोकळी सोडलेली बाई तिच्याकडे एकटक पाहून गाणे गुणगुणत आहे. हे स्वप्न पाहून माझी बहीण झोपेतच रडायला लागली. आम्ही सर्व उठलो व तिला वडिलांनी जवळ घेऊन शांत केले आणि विचारले असता तिने आम्हाला सर्व सांगितले. तेव्हा आजी अजूनच घाबरली. तिने बहिणीलाही सोबत नेण्याचा निर्णय घेतला. ठरल्याप्रमाणे आजी, आजोबा, आई आणि बहिणीला घेऊन नाशिकसाठी रवाना झाले. तिकडे जाऊन आईला व बहिणीला घेऊन वणी देवीचे दर्शन घेतले आणि दवाखान्यात पण दाखवले. आईची तब्येत सुधारू लागली. बहिणीला जे स्वप्न पडायचे तेही बंद झाले. तसेच माझ्या आजी म्हणजेच माझ्या वडिलांची आई बाहेरची काही बाधा आहे का की दुसरे पाहिले असता सांगण्यात आले की खूप मोठ्या संकटातून तुम्ही वाचले आणि अजूनही एक संकट पूर्णपणे गेले नाही. करणी करण्यात आली आहे आणि करणी करणाऱ्यांचे नावही सांगितले. पण आजी नाव ऐकून हैराण झाली. तिला काय करावे काही सुचत नव्हते, कारण करणी करणारे दुसरे कोणी नसून माझी मोठी चुलती होती, जी आमच्या घराशेजारी राहायला होती. आमचे चांगले होऊ नये, वाईट व्हावे, एकंदरीत कौटुंबिक कलहातून आणि जळक्या प्रवृत्तीमुळे करणी करण्यात आली होती. हे तेव्हाच आमच्या लक्षात आले जेव्हा रात्रीमध्ये आईला एवढा त्रास होत होता.
तरी चुलती साधी विचारपूस करायला सुद्धा आली नाही. आजीने खूप विचार केला व तिने करणी नका उलटवू असे सांगितले. फक्त करणीचा असर नाही व्हायला पाहिजे असे काहीतरी करा अशी गळ घातली. पण समोरून उत्तर आले की हे सहजासहजी शक्य नाही. एकतर करणी पलटावा नाहीतर असर कमी करून फायदा नाही. तुमच्या सुनेला आणि तिच्या कुटुंबाला नेहमी काही ना काही त्रास होणार. माझे वडील चिडले आणि म्हणाले, काही नाही होणार. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला व माझ्या कुटुंबाला धक्काही लागू देणार नाही मी. या जगात दानव आहेत तर देवसुद्धा आहेत. मला देवावर पूर्ण विश्वास आहे. तारेल तो आम्हाला. जेव्हापासून हे सर्व माझ्या आईसोबत घडले आहे त्या दिवसापासून माझ्या आईची तब्येत आजपर्यंत खराबच असते. तिला काही हानी झाली नाही, पण जशी माझी आई पूर्वी होती तशी राहिलीच नव्हती. एकेकाळी ती सर्व सुनांमध्ये सर्व कामांमध्ये पुढे असणारी, चुणचुणीत, ॲक्टिव्ह, हुशार, बुद्धीने तल्लख अशी तिची सर्व घरामध्ये ओळख होती. पण ती मानसिक रुग्ण आहे असं डॉक्टरांनी आता घोषित केले आहे. गेले वीस वर्ष ती मनोरुग्ण डॉक्टरांकडे उपचार घेत आहे. रात्री तिला झोप लागत नाही. गोळ्या घेते तेव्हाच तिला झोप लागते. काही आठवत नाही. पहिल्यासारखे जास्त काम होत नाही. सतत आजारपण, त्यामुळे ती एकदम शांत असते. आम्हीही तिला खूप जपतो. पण बोलतात ना, आपल्या कर्माचे फळ आपल्याला इथेच भेटते. तसेच ज्या लोकांनी आईची अशी हालत केली त्यांचे फळ त्यांना भेटत आहे. आम्ही कसारा सोडल्यानंतर माझ्या मोठ्या काकांना ब्रेन ट्यूमर झाला, त्यामुळे त्यांचे निधन झाले. त्यांचे तिन्ही मुले दहावी नापास झाले, त्यामुळे त्यांना काही कामधंदा नाही. सर्व चुलतीला भेटणाऱ्या पेन्शनवर घर चालते. पण आम्ही आनंदी आहे. आईलाही आनंदी ठेवतो. एकंदरीत आनंदी आयुष्य जगत आहोत. समाप्त. मित्रांनो, लेखिकेने पाठवलेला हा अनुभव आम्ही जसाच्या तसा तुमच्या समोर सादर केला आहे. शिवाय अंधश्रद्धा पसरवणे हा सुद्धा आमचा उद्देश नाही.